नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. दुय्यमावर बाजार जत येथे बेदाना सौद्यास प्रारंभ. जत प्रतिनिधी राजे विजयसिंह डफळे. दुय्यमावर बाजार जत येथे बेदाना सौद्याचे उद्घाटन सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रमेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती बसवराज बिराजदार, सहाय्यक सचिव Somling Chaudhari, gym bank market yard शाखेचे शाखा अधिकारी तानाजी काशीद, प्रवीण औरादी, मिलिंद टोणे, संजय हवालदार, शिवानंद बिराजदार, राहुल कोडक, रमेश बिराजदार, मेहबूब घोडके यांच्यासह सांगली, तासगाव व विजापूर येथील व्यापारी व तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रमेश पाटील म्हणाले की जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात बेदाण्याचे उत्पादन घेतले जाते. राजे विजयसिंह डफळे दुय्यमावार बाजार जत येथे बेदाणा सौदा सुरू करण्यात आले असून जत तालुक्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बेदाणा सौद्यासाठी आणावे व जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या बेदाण्याला दर देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे संचालक रमेश पाटील म्हणाले.
व्यापारी वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत. बहुतांश तालुक्यातून सर्व शेतकरी बांधवसुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेत. मी या निमित्तानं सगळ्यांना जाहीर आवाहन करतो की जत तालुक्यामध्ये पिकणारा बेदाण्याचा चांगला आपण दर देण्याचा या मार्केट कमिटीच्या वतीनं ग्वाही देतो आणि आपण सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी बेदाणा आणावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी सगळ्यांना बेदाणा शुभारंभाच्या शुभेच्छा देतो.